नमस्कार मित्रांनो, ज्ञानवर्धक मोटिवेशनल चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सज्जनांचे रक्षण, दुर्जनांचा विनाश आणि धर्माची स्थापना या त्रिसुरीवर परमेश्वराने निरनिराळे अवतार घेतल्याचा उल्लेख भगवद्गीतेत आढळतो. त्यांचेच एक प्रतीक म्हणजे भगवान विष्णूंचे दशावतार. जेव्हा जेव्हा अधर्माचे ढग दाटून आले तेव्हा भगवान श्री विष्णू वेगवेगळ्या अवतारात प्रगटले. या आशयाच्या अनेक कथा कहाण्या आपण ऐकल्या आहेत. कधी कूर्म, कधी वराह, तर मत्स्य, तर कधी वामन. प्रत्येक अवताराची कथा ही त्या अवतारा इतकीच वेगळी, अर्थपूर्ण आहे. मात्र या झगमटात मंदिरात वसलेल्या बालाजी अवताराची कथा जाणून घेणं गरजेचं आहे. विष्णूने हा अवतार नेमका घेतला तरी कसा? त्यामागे काय प्रयोजन होते? या अवताराची समाप्ती कशी झाली? तिरुपती मंदिराला सदन मानण्यामागे या अवताराचा काही संदर्भ आहे का? आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी अवताराची कथा समजणं महत्त्वाचे आहे. त्यासाठी आपल्याला समुद्रमंथनात डोकावं तर लागेलच. देव आणि राक्षसांमध्ये युद्ध पेटलं आणि समुद्रमंथनाला सुरुवात झाली. आकाश, पृथ्वी आणि पाताळ हे तिन्ही लोक अक्षरशः ढवळून निघाले. या समुद्रमंथनात अमृत आणि विषयाचे कुंभ बाहेर पडले. यांच्याही अनेक कथा तुम्ही ऐकल्या असतील. मात्र याच मंथनातून 14 रत्नांसह देवी लक्ष्मीही प्रकटल्या अशी आख्यायिका आहे. लोभस रूप, भरजरी साज, रत्नांची आभूषणं आणि चेहऱ्यावर विलासणारं हास्य, लक्ष्मीदेवीचे हे रूप पाहून देवगणांमध्ये त्यांच्याशी विवाह करण्यासाठी स्पर्धा सुरू झाली. आपले श्रेष्ठत्व सिद्ध करण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करू लागला. मात्र लक्ष्मीदेवीच्या मनात कौल कुणीही कुणाचीही परड्यात पडेना. अशातच निरपेक्ष वृत्तीच्या भगवान विष्णूंच्या गळ्यात लक्ष्मीदेवीने माळ घातली आणि हा विवाह सोहळा संपन्न झाला. श्री विष्णूंसाठी लक्ष्मीदेवी ही त्यांची प्राणप्रिय पत्नी असली तरी तिचे स्थान मात्र हृदयात नव्हते. याबद्दल अनेक मतमतांतरे आहेत. भगवान विष्णू हे सृष्टीचे निर्माते असल्याने जगाचे तारण हे त्यांचे आद्य कर्तव्य मानले जाते. त्यामुळे या कार्याला प्राधान्य देत विष्णूंनी लक्ष्मीदेवीला हृदयात स्थान न देता आपल्या वक्षस्थळी अढळ स्थान दिले अशी आख्यायिका आहे. पुढील अवतारात याच आख्यायिकेचा संदर्भ आढळतो. एकदा भृगु ऋषी ब्रह्मदेवाकडे गेले, पण ब्रह्मदेवाचे त्यांच्याकडे लक्ष गेले नाही. ते सरस्वती देवीशी वार्तालाप करण्यात मग्न होते. आपली दखलही न घेतल्याने मुळातच कोपिष्ट भृगु ऋषी ब्रह्मदेवावर कोपले आणि त्यांनी ब्रह्मदेवाला शाप दिला की पृथ्वीवर तुझी कोणीही पूजा करणार नाही. असं म्हणत त्यांनी तिथून काढता पाय घेतला. तेथून भृगु ऋषी श्री महादेव शंकराकडे गेले. मात्र तिथे महादेव पार्वती एकमेकांशी चर्चा करण्यात व्यस्त. तिथेही अपमानित झालेल्या भृगुऋषींनी महादेवाला शाप दिला की पृथ्वीवर तुझी केवळ लिंगपूजा होईल.
तिथून ऋषीश्वरांनी आपला मोर्चा श्री विष्णूंकडे वळवला. श्री विष्णू शेषशायी होते आणि लक्ष्मीदेवी त्यांची सेवा करत होते. मात्र आपले स्वागत न झाल्याने पुन्हा एकदा ऋषी कोपले. संतप्त ऋषी शाप उच्चारणार इतक्यात श्री विष्णूंनी त्यांचे चरण धरून माफी मागितली. मात्र कोपलेल्या ऋषींनी त्यांच्या छातीवर लाथ मारली. तरीही श्री विष्णूंनी त्यांचा राग शांत केला. अखेर राग निवळल्याने भृगु ऋषींनी तिथून प्रस्थान केलं. हा प्रकार पाहून लक्ष्मीदेवी मात्र नाराज झाल्या. ज्या वक्षस्थळात माझं स्थान आहे त्याच जागी ऋषीश्वरांनी तुमच्यावर लत्ताप्रहार केला. याचाच अर्थ त्यांनी हल्ला केला. इतकं असूनही तुम्ही त्यांना शिक्षा केली नाहीत, समजसुद्धा दिली नाहीत. भृगु ऋषींना सडेतोड उत्तर न दिल्यामुळे नाराज झालेल्या लक्ष्मीदेवींना विष्णुदेवाने समजवण्याचा खूप प्रयत्न केला. मात्र आपला हट्ट न सोडता रागात लक्ष्मीदेवी तिथून निघून गेल्या. अखेर विष्णूंनी आपल्या दिव्यदृष्टीच्या सहाय्याने ताडले की लक्ष्मीदेवी पृथ्वीवर पद्मावती या नावाने जन्म घेणार आहे. अखेर देवीची समजून घालण्यासाठी विष्णुदेवानेही पृथ्वीवर व्यंकटेश्वर या नावाने जन्म घेतला. हे रूप म्हणजेच तिरुपती बालाजीचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच ऐका. विधिलिखिताप्रमाणे काही काळानंतर व्यंकटेश आणि पद्मावती यांचा विवाह निश्चित झाला. या विवाहाचा खर्च आणि आपल्या प्रिय पत्नीला भेट देण्यासाठी व्यंकटेशला आर्थिक तजवीज करणे भाग होते. याबाबत अशी आख्यायिका आहे की विवाहासाठी आर्थिक तजवीज करण्यासाठी व्यंकटेशाने कुबेराकडे मदत मागितली आणि कर्जाच्या स्वरूपात काही रक्कम घेत विवाह सोहळा संपन्न झाला. असा समज आहे की कुबेराकडून कर्ज घेताना भगवान विष्णूंनी कलियुगाच्या अखेरीपर्यंत हे कर्ज फेडण्याचं आश्वासन दिले. हाच समज कायम ठेवून तिरुपती बालाजी या मंदिरात भक्त मोठ्या संख्येने दानधर्म करतात. सोनं अर्पण केलं जातं, रुपयांच्या राशी उभ्या केल्या जातात. कारण अनेक भक्तांमध्ये असा समज आहे की विष्णूला अद्याप कुबेराचं कर्ज फेडायचं असून हे कर्ज फेडण्यासाठी भक्तांकडून थोडा तरी हातभार लावला जातो. म्हणूनच आज तिरुपती बालाजी हे देशातील सर्वाधिक श्रीमंत देवस्थान आहे आणि असंही ओळखलं जातं. ही कथा केवळ पौराणिक आख्यायिका नसून शतकानुशतके तिरुपती मंदिराची वास्तू भक्तांना काही सुचवू पाहत आहे. कथेचे सार असे सांगते की विवाहाच्या प्रसंगासाठी आर्थिक विवंचनेत अडकलेल्या व्यंकटेशाला कुबेराने मदत केली. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही बिलकुलही स्किप करू नका. ही माहिती अत्यंत रोचक तुम्हाला वाटेल.
मित्रांनो, त्यासाठी ब्रह्मदेवासह शंकरानेही साक्ष देत कर्ज मान्य केले. मात्र ते ऋण आजही फिटलेले नाहीत. किंबहुना त्या परोपकाराची आठवण पुसू न देण्याचा प्रयत्न केला जात आहे. आपल्या संकटकाळात कोणीही केलेल्या मदतीचा कधीही विसर पडू न देण्याची शिकवण हिंदू धर्मात सांगितली जाते. या संस्कारांचे मूळ कदाचित या कथेत दडले आहे. व्यंकटेश पद्मावतीच्या विवाहाला किती काळ लोटला याची गणना नाही. मात्र आपल्या कुबेराचे ऋण फेडण्याची प्रथा कलियुगातही पाळली जाते. याचाच अर्थ कृतज्ञता ही शिकवण विष्णुदेवांकडून आजही आपल्याला मिळते. लाखो भक्तगण तिरुपती मंदिरात जे दान करतात त्यामागे देवाचे ऋण फेडण्याचे आपलेही हातभार हा एकमेव उद्देश नसून भगवान विष्णूंच्या शिकवणीचे पालन हा देखील महत्त्वाचा भाग आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली तेही मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. आपण भेटूया अशाच आणखी नवीन एका व्हिडिओमध्ये आणि छानशा कथेमध्ये.